नमस्कार, माझे नाव सागर जयसिंग देवरे. माझा कंस्ट्रक्शनचा व्यवसाय आहे. मौजे डबेवाडी गट नंबर नव्वदचा सहा या मिळकतीचा कब्जा कुळाकडून घेण्याची कारवाई अंतिम टप्प्यात असल्यामुळे सदर का कारवाई पूर्ण होऊ नये यासाठी अंतिम प्रयत्न म्हणून कुळातर्फे खोट्या आशेच्या बातम्या प्रसिद्धी कर करण्यात आल्या आहे. वास्तविक पाहता कुळाकडून कायदेशीर मार्गाने कब्जा घेण्यास कोणत्याही न्यायालयाची स्थगिती नाही. कुळ कायदा तरतुदी तरतुदीनुसार कब्जासाठी सन दोन हजार वीसमध्ये अर्ज दाखल करून पूर्व चौकशी चौकशीअंती सदर अर्ज मंजूर करण्या मंजूर झाला आहे. सदर आ आदेशाची अंमलबजावणी करण्यासाठी दरखास्तदार दरखास्तदार अर्ज दाखल करून कायदेशीर तर तरतुदीनुसार कुळाकडून ताबा घेण्याची मागणी करण्यात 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 आली असून त्यानुसार तहसीलदार सातारा यांनी प्रक्रिया सुरू केली आहे. अशा प्रकारे कुळाकडून ताबा घेण्याची प्रक्रिया पूर्ण कायदेशीर असून त्या त्यात कोणतेही बेकायदेशीर नाही. कुळाकडून ताबा घेण्याचा आदेशाविरुद्ध कुळांनी दाखल केलेले सर्व अपील सर्वोच्च स सर्वोच्च न्यायालय फेटाळले आहे. तरी कुळांकडून प्रसिद्ध झालेल्या बातम्या महसूल अधिकाऱ्यांसमोर प्रल प्रलंबित कामे उल्लेख केला आहे. ही कामे व कब्जा कब्जा कुळांकडून काढण्याबाबत नाहीत. नव्वदचा सहा या मिळकतीचा कब्जा कुळांकडून काढण्या काढण्याबाबत नाही. सदर प्रकरणी गट नंबर नव्वदचा सहा ही मिळकत रेकॉर्ड रेकॉर्ड सदरी कुळाचे नाव कमी झाल्याबाबत सागर जयसिंग देवरे देवरे यांचे नाव नोंद करण्याबाबत प्रलंबित आहे. सदर प्रकर प्रकरणाची कामी गट क्रमांक सर्वे नंबर सहा या कब्जात मिळकतीचा कब्जा घेण्याबाबत कोणताही आदेश पारित करण्यात आलेला नाही. तसेच कुळ कायदा कलम बत्तीस ग तरतुदीनुसार कुळाचे सन एकोणीसशे सदुसष्ट ते सतरामध्ये दाखल केलेले अर्ज चौ चौकशी अंत फेटाळण्यात आलेले आहे. अशा प्रकारे कायदेशीर तरतुदीनुसार कुळा कुळा कुळांना गट सर्वे नंबर सहा स सर नव्वदचा सहा यामध्ये कोणतेही कायदेश कायदेशीर अधिकार नाहीत. श्री श्री सागर जयसिंग देवरे गट क्रमांक नव्वदचा सी उच्च न्यायालय उच्च न्यायालय रिट रिट याचिका क्रमांक अडतीस चौऱ्याण्णव ऑब्लिक दोन हजार एकोणीसमध्ये आदेशानुसार विक्री करण्यात आली आहे. कुळाचे प्रसिद्ध केलेली बातमी कोणतेही तथ्य नाही. कुळां कुळांविरुद्ध झालेली कारवाई ही पूर्णतः कायदेशीर असून त्यावर कुळा कु कुळांनी मागितलेली सर्व दादी फेटाळण्यात आलेल्या आल्या असल्याने कुळांनी खोट्या अशा बातम्या प्रसिद्ध प्रसिद्ध करून आत आत्महत्येची धक धमकी दिली आहे. सर्व वस्तुस्थिती व कायदेशीर सं आदेश हे संबंधित सरकारी अधिकाऱ्यांना निर्बंध यांना यांना आणण्यात आले असून अशा परिस्थितीत सरकारी प्रक्रिया हर हरकत अडथळा करण्याच्या हेतूने खोट्या बातम्या प्रसिद्ध करून आत्महत्या करण्याची धमकी देणाऱ्या संबंधित व्यक्तीविरुद्ध योग्य ती कारवाई व्हावी अशी अपेक्षा आम्ही व्यक्त करतो.